आज आमचे नेते मराठा योद्धा संघर्षा नारायण पाटील यांची जी मागणी आहे मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे जे गेल्या दोन वर्षापासून आंदोलन जे चालू आहे ते सरकारने गेल्या वर्षी पण आमचा मोर्चा मुंबई मध्ये आला होता पण माननीय मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांनी शिवछत्रपतींची खोटी शपथ घेऊन आम्हाला फसवाजी आर काढला आणि आज आम्हाला वर्षी सुद्धा मुंबईला येण्याची पाळी हे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणली आणि आज माननीय श्री मुख्यमंत्री फडणवीसांना माझी एकच मान्य आहे की मागणी आहे की मुंबईकरांना आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही द्यायचा नाही सरकारना एवढं लक्षात घ्यावं जोपर्यंत मागणी होत नाही तोपर्यंत मराठा एक इंचभरी माग हटणार नाही हे तुम्ही लक्षात द्यावं आणि आज म्हणून दादा जरांगी पाटलांनी पाणी सध्या सोडून दिलेला आहे त्यामुळे जर पाटलांच्या तब्येतीला जर काय बरे होईत असं याला पूर्णपणे सरकारची फिलावळ आणि सरकार जबाबदारी राहील याची दक्षता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना मी हात तोडून करतो एक तर सगळे सोये किंवा हैदराबाद गॅजेट सातारा गॅजेट बॉम्बे गॅजेट या सरकारने ताबडतोब मागण्या आमच्या पूर्ण कराव्या जसं की मागच्या वेळेस शिंदे समिती स्थापन केली शिंदे समिती स्थापन करतानी की शिंदे समितीचं काम काय होतं की आम्हाला मागासवर्गीय सिद्ध करणं आणि शिंदे समितीने त्यांचं त्यांचं काम केलेलं आहे त्यांनी आम्हाला मराठा समाजांना मागास सिद्ध केलेलं आहे त्यांनी सत्तावन्न लाख नोंदीचा सुद्धा शोध घेतला सत्तावन्न लाख नोंदीचा शोध घेऊन त्या नोंदीच्या आधाराने पण आम्ही कुंड्यामध्ये जाऊ शकतो सरसकट मराठा आणि गॅजेट हैदराबाद झालं सातारा गॅजेट झालं बॉम्बे गॅजेट झालं याच्या याच्या आधाराने सुद्धा आम्ही म्हणजे मधून मोडून जाऊ शकतो पण आता राहिला सरकारचा निर्णय सरकार हा निर्णय घेत नाहीये सरकारकडे राहिलंय आता समितीचं वगैरे काम संपले पण सरकारला सगळे प्रूफ सापडले सगळे झाले तरी बी सरकार दुसऱ्या जातीच्या न मागता काही मला वाटतं एकोणतीस जाती ऍड केल्या त्यांची मागणी सुद्धा नाही तरी पण मराठा समाज इतका टोकाला टेकलाय तरी त्यांचे आणि ते ऍड करायला तयार नाहीत आमचे सगळे प्रूफ आहेत सापडलेले आहेत तरी बी ते ऍड करायला काही तयार नाहीत सरकारचं म्हणणं दिलं हे आरक्षण टिकतच नाही मॅडम म्हणून आम्ही आहे जे हक्काचं आमचं आहे तुम्ही उगाच जसं पाटील आमचे म्हणतात आमची सातबारा इथली आमच्या नावावर आमचं हक्काचं हे सोडलं तर तुम्ही दुसरंच म्हणाले सातपुरतं हे घ्या मग दिशाभूल काहीतरी करायची मागच्या वेळेस आरोप पाहिलं तर आरोप फक्त प्रत्येक सरकारवर कारण इथं मराठा समाजाची बाजू कुणीच मांडलेली नाही चांगली पण विषय काय झाला आता सरकार आता फडणवीस साहेबांना वाटत असेल की मी एक म्हणजे ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून मला टार्गेट होत असं असत नाही म्हणून तुम्हाला बोलत असते तुम्ही दुसरे कोणी जर असतं त्यांचं सरकार असतं आम्ही त्यांना बोललो असतो याच्या असं काही वेगळं काही नाही माझं नाव गजानन कराळे आमची सातबारा सभा डिग्रस कराळे हिंगोली जिल्हा आहे आमच्या मागण्या पूर्ण करा सरकारने आणि जर लवकर लवकर पूर्ण नाही केलं तर आम्हाला पुढील पाऊल उचलण्याचा वेळ येऊ देऊ नये आमच्या सरकारला हा थोडी विनंती आज आमचा माणूस उपोषण करतोय आज पाणी पण बंद केलाय तिथं सरकारने जागा व्हा आणि कुठेतरी आम्हाला आरक्षण द्यावं सगळ्या स्वराज्य अंमलबजावणी करून आम्हाला जी आर काढून वापस पाठवे आम्हाला सरकारची विनंती आणि जर सरकारने असं नाही केलं तर मराठी कुठल्या विडिओ का जाऊ शकतात आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघितले मुंबईच्या कानेकोपऱ्यात मराठा पोहोचलेला आहे आणि जर सरकार जागा नाही झालं तर पूर्ण मुंबई जाम करायची ताकद मराठ्यामध्ये काहींचं असं देखील म्हणणं की मराठा आंदोलनामुळे मुंबईकरांचा हाल होत आम्ही कोणालाही त्रास देणार नाहीत आम्ही मराठा मुंबई मध्ये शांततेच्या पद्धतीने आंदोलन करतो कोणालाही गालबोट लागणार नाही कोणाला एक आमचा एक टक्काही त्रास नाही कोणालाच उलट आम्हाला लोक जाणून बघून त्रास करतात किंवा टार्गेट करतात समाजाला आणि आमच्यामध्ये काही भागी रुमाला घालून दुसरे कंटक याच्यामध्ये सामील झालेत हे पण सरकारने थोडीशी जाण ठेवली पाहिजे आरक्षण जर भेटले तर आम्ही मुंबई सोडणार नाहीत आणि आमच्या गाड्या आमच्या माता मावल्या आणि म्हातारे माणसा सुद्धा गावा कोणीकडे जर असं तुम्ही आरक्षण नाही दिलं तुम्हाला एक दिवस मुंबई मध्ये माझं नाव गोविंद मगर मी बीड आलोय एक मराठा मी तर एकच आहे फक्त मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं या अगोदर जी फसवणूक झाली ती या यापुढे होऊ नये हीच आमची मागणी आहे आम्हाला सरसकट मराठ्यांना कुणबी मधून आरक्षण हे शासनाने द्यावं राजकारणाच्या उपेक्षित राहिला समाज कायम त्याला इतर परंतु मराठा समाज सुद्धा मागासलेला आहे तो बऱ्यापैकी समाज हा शेतकरी कष्टकरी आहे तरी तो उपेक्षित आहे शेतीच्या ह्याच्यातून त्याची कधीही सुधारणा झालेली नाही म्हणून आज स्पर्धेच्या युगात बघताना मार्क जादा लागतात आम्हाला पैसे जादा भरावे लागतात त्याची खंत प्रत्येकाच्या मनात चलते म्हणून आज प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाची मागणी की आम्हाला आरक्षण मिळावं आता एवढी गर्दी आल्यानंतर त्रास होणार आहे त्याच्याबद्दल आम्ही मुंबईकरांची सर्व मराठी माफी मागतो आमचा त्यांना त्रास द्यायचा अजिबात उद्देश नाही आम्ही फक्त सरकारच्या विरोधात इथं आंदोलन करतोय मुंबईकरांच्या विरोधात अजिबात नाही मी रंजित जाधव पंढरपूर बाळने गावचा सरपंच मुंबईला याच्यासाठी आलोत मी कुणबी कुणबी मराठा आहे पण माझ्या भावांला राहिलेल्यांला यांनाही आरक्षण भेटावं हो। यासाठी मी मुंबई मध्ये आलेलो आहे आणि सरकारने दोन हजार चौदा पासून आम्हाला दोनला फसव आरक्षण दिलेलं आहे एकदा सोळा टक्के दिलं ते टिकल नाही एकदा दहा टक्के दिलं ते पण टिकल नाही आता आमची एकच मागणी आहे सगळे सोहरे आणि हैदराबाद घ्यायचे मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही मुंबई जाम करू मराठ्याचा इतिहास माहिती आहे सगळ्यांनाच नाना झिरपे